जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आगामी दुसऱ्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता या योजनेचा आगामी दुसरा हप्ता केव्हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे याची तारीखसुद्धा आता जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकऱ्यांना हेक्टरी 13,000 रुपये इतकी सुद्धा आता मदत देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही सविस्तर अपडेट आपण 1 ते 2 मिनिटांमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर अवश्य खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट असे आलेले आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आगामी दुसरा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, मागील हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेच्या आगामी दुसऱ्या हप्त्यासाठी 2175 कोटी रुपये इतका निधी मंजूर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मीडिया आणि रिपोर्टनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची तारीख वर्तवण्यात आलेली आहे. रिपोर्टनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा आगामी दुसरा हप्ता 8 ते 10 फेब्रुवारी या दरम्यान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर या महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्य सरकारने घेतलेल्या नवीन निर्णयानुसार आता जिरायत पिकांसाठी 13,600 रुपये, तसेच बागायत पिकांसाठी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी 36,000 रुपये इतके आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजची अतिशय महत्त्वाची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अवश्य खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.